अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तीन जून. आजच्यासाठी सद्गुरु यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे तुझीच नावे तुला अनेक रे तुझ्या गुणांच्या कथा. श्री महाराजांच्याकडे जुन्या वाङ्मयाचा भरपूर साठा असायचा. वाङ्मय दृष्ट्या सुद्धा ते श्रेष्ठ असायचे, शिवाय ते वाङ्मय जीवनात संक्रमण करणारे असायचे. याच्यापैकीच वरील प्रवचनासाठी घेतलेली ओळ आहे. एक छान प्रार्थना आहे. मग प्रार्थना जीवनामध्ये संक्रमण म्हणजे बदल करणार नाही का? तुझीच नावे तुला अनेक रे तुझ्या गुणांच्या कथा, अशी प्रार्थनेची सुरुवात आहे. मग पुढे भगवंताच्या ताब्यात काय आहे, भगवंताने काय काय निर्माण केलेले आहे, भगवंत करतो काय आणि प्रार्थना कशासाठी, या सर्वांचा ओहापोह या प्रार्थनेमध्ये आलेला आहे. प्रेमाने तुझ नमितो गातो तुझ्या गुणांच्या कथा. प्रार्थना कशासाठी, तर तुझ्यावरचे प्रेम चिरंजीव राहावे, तुझ्या गणा गुणांच्या कथा माझ्या मुखात सदैव राहाव्यात. प्रार्थना ही नेहमी करायची गोष्ट आहे. काही धर्मामध्ये पाच वेळेला प्रार्थना करतात. आपल्या धर्मामध्येही तसे सांगितले आहे. आपण करत नाही तो भाग वेगळा, निदान एकदा तरी प्रार्थना करावी. श्री महाराज म्हणायचे, प्रार्थना करताना म्हणावे नमो नमो देवराया, नमो नमो ज्ञानसिंधू, असे एखादेच वाक्य बोलायचे. त्यातून ज्ञान घेणाऱ्याने, बोध घेणाऱ्याने अवश्य घ्यावा. सद्गुरू फक्त सांगतात की हा मार्ग देवाला जातो जात आहे, त्या देवाच्या मार्गावरून आपल्याला चालायचे आहे आणि आनंद घ्यायचा आहे. तो आनंद घेणार आहे त्याला ते तसे सांगत असतात. त्याला ज्या मार्गाने जायचे नाही त्याला सांगतील हा मार्ग देवाला जातो आणि तो मार्ग दिसतोय ना तो गावाला जातो. देवाने या जगात काय काय निर्माण केलेले आहे पहा.
चंद्र, सूर्य, सागर, गुरे, वासरे, फुले, पाखरे, शेती, डोंगर ही तुझीच निर्मिती आहे. हे भगवंता, तुला अनेक नावे आहेत, तुझी दाही दिशांना घरे आहेत, तू सर्वांच्या वरती समान माया करतोस. मला वाटते मी खूप शिकावे, काम करावे, सर्व हौस पुरी करावी, अशा पद्धतीने प्रार्थनेचे स्वरूप आहे. प्रार्थना केल्यामुळे नक्की काय साध्य होते? आपल्या मनातील सैतानाचे राज्य खत्म होते, आपल्या मनात परमेश्वराचे राज्य उभे राहते, म्हणजेच आपले मन साफ होते. काम क्रोधादी जे षडरिपू आहेत ते नष्ट होतात. एक मात्र खरे आहे, ख्रिस्ती आणि मुस्लिम लोक त्यांच्या प्रार्थना सामुदायिक असतात, तशा वैयक्तिकही असतात. सामुदायिक प्रार्थनेसाठी अनेक जण तिथे हजर असतात. मग तो क्लास वन ऑफिसर असू द्या, तो वेगळ्या वेळेला प्रार्थना, तो त्याच वेळेला वेळच्या वेळेला प्रार्थनेला येणार, नमाज पाडायला येणारच. हिंदू धर्मामध्ये हे चित्र पाहायला मिळत नाही, हे दुर्मिळ व्हायला लागलेले आहे. आपण प्रार्थनेचा संकल्प करतो, पण नव्याचे नऊ दिवस या न्यायाने आपली प्रार्थना चालते, पुन्हा त्यात खंड पडतो. लग्न झाल्यावर जसे नव्या नवरीचे नवऱ्याचे कौतुक कौतुकाचे दिवस असतात, एक वर्षभर नवरा बोलतो, बायको ऐकते, दुसऱ्या वर्षी बायको बोलते, नवरा ऐकतो, आणि तिसऱ्या वर्षी दोघे बोलतात, सारे जग ऐकत असते. मला हेच सांगायचे आहे, प्रार्थनेचे प्रेम आपले चिरंजीव राहत नाही. नवरा बायकोच्या प्रेमासारखे हळूहळू त्याचे स्वरूप नष्टांशाकडे निघून जाते. प्रार्थना पडणाऱ्यांना हात देण्यासाठी असते, हेच खरे. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.